आणि आज इथे पहिल्यांदाच मंडळामध्ये माझ्या 9 कविता 15 मिनिटात सादर करणार आहोत. निवेदन नाही करणार, आम्ही प्रेक्षक चरणी कविता अर्पण करतोय. रसग्रहण म्हणजे तुमची दाद. माझ्याबरोबर आहेत सरोज कलंत्रे ताई आणि श्याम वडाळकरजी. नवरसातला पहिला रस भक्तिरस. भक्तिरस सादर करत आहोत. भाग्यदा नावाची कविता आहे आणि एका विटेचं मनोगत आहे.
स्वप्न पाहिले महालातली भिंत घडावी, शुभ्र गिलावे वर्ख रुपेरी तिथे सजावे. कुणा झोपडीमध्ये मधोमध उभाच पडले, कर्म दरिद्री नशीब कसले म्हणून रडले. नसे दिवा पण अखंड पूजा येथे होई, मंदिरात ह्या मायपिता विठ्ठल रखुमाई. भूक विसरला तृष्णा कळेना सेवे पायी, प्रयाग काशी रामेश्वरही बाप न आई. टकटक झाली दारावरती आले कोणी, म्हणे लेकरा आलो भेटी पहा वळूनी. कुणी असू दे वाट पहावी तिथेच आता, देव निजे मांडीवरती का मोडू निद्रा. बसावयाले आसन काही बघ अवघडलो, तेज पुंजतो कृष्ण मुरारी हसला दारी. वळून मागे हाती आल्या मला उचलले, वीट तिथे घे बैस तोवरी उंबऱ्यावरी. वीट जाहले कर्म चुलीचे जन्म फोल हा, कधी फेकती कधी जाळती मुकाट बघणे. करदमले मी मनात रडले काय करावे, चुलीत जळणे सरले आता भोग नव्हे हे. क्षण इतकासा दारामधला अतिथी हसला, पाय रोवनी माझ्या देही उभा राहिला. त्या स्पर्शाने युगायुगांचे फिटले जळणे, वीट जाहले किती बरे हे तेव्हा कळले. मागितले मी वर्ख रुपेरी नर्म गिलावे, त्याने केवळ केवळ माझे सोने केले. पुंडलिकाच्या सेवे मधले पुण्य मिळाले, युगायुगांच्या वारीचे मी निमित्त झाले, युगायुगांच्या वारीचे मी निमित्त झाले.
पुढची कविता हास्यरसामधली. मोबाईल फोन हे आपलं व्यसन झालंय, पण त्यामुळे काय गमती जमती होतात त्या पाहूया.
आवाज येतोय ना?
सकाळ झाली चला आवरा, सकाळ झाली चला आवरा, फोन स्क्रीनवर जमले मैतन. मैतन म्हणजे मित्र. कमोडवरती बसत तासभर, सारे बोलू आयुष्यावर. उघडून पाहत चेहरा पुस्तक. आता चेहरा पुस्तक काय हो? फेसबुक. वा वा, हे खरे नेटकरी आहेत सगळे. उघडून पाहत चेहरा पुस्तक, चहा ओतला घशात भरभर. चार फुले आले इकडून, ढकलून द्या दुसऱ्या समूहावर. कोण जन्मला कोण गचकला, लगेच कळते झाल्यानंतर. चुकून केले जाते केव्हा अभिनंदन ही मेल्यानंतर. पंचांगावर ताण नसावा, सणावारांचे हे पाठांतर. क्षणाक्षणाला कवी जन्मतो, भळभळ कविता होते सत्वर. दे लाईक आणि हो पाईक, दे लाईक आणि हो पाईक, बोल बोल सगळ्या विषयावर. हळूच काढून चिमटा हलका, बंद करावा फोन तासभर. गोंजारत एकामेकाला, चढव कुणाला भलत्या झाडावर. प्रेम असावे प्रतिभेवरती की आभासाच्या प्रतिमेवर. पळा पळा रे धावा धावा, अशी अवस्था कायप्पावर. पळा पळा रे धावा धावा, अशी अवस्था कायप्पावर. खटकळ तोंडाच्या काकूला स्मार्टफोन दिला स्क्रीनवर. भ्रमात खोट्या जगात मोठ्या जीव अडकला आभासांवर. कुणी म्हणावे सतत चांगले, अशी बिमारी सदा नेटवर, अशी बिमारी सदा नेटवर.
पुढचा रस वीररस, आणि वीररसासाठी तानाजीशिवाय दुसरं कुठलं उदाहरण? पोवाडा कोंढाण्याचा. कोंढाण्याचा सलखुपणारा झेलत होते छत्रपती, कोंढाण्याचा सलखुपणारा झेलत होते छत्रपती, तेवढ्यात तानाजी आला गडावरी आनंद किती. लेक रायबा उभा विवाह आमंत्रण देई राया, त्याच मुहूर्तावरी नेमकी मोहीम ठरली कोंढाणी. रायबास दे आशिष तान्या तुझे सोबती दौलत ही, तुला शुभेच्छा कार्यासाठी मोहीम कोंढाणा मोठी. खरा वीर तो खरा मित्र ही जणू तापला अंगार, राजा माझा रणात असता कसा सोहळा करेन मी. लगीनाआधी कोंढाण्याचे मग लेकाला बाशिंगे, रायरेश्वरी वचन दिले मी तुझा सोबती होण्याचे. विडा उचलला तानाजीने लाज राखली मैत्रीची, तूच खरी रे दौलत तान्या शिवबा देई गळा मिठी. वरात घेऊन नातलगांची निघे पुण्याला तानाजी, मामा आला सोबत आणीत जुना करवला सूर्याजी. सरसर चढती कडे कपारी दोर घेतला पाठीशी, सेतू बांधला शिवरायाने खार ठरावी यशवंती. कोंढाण्याचे दार उघडले गावा गनिमी वापरुनी, तौबा तौबा म्हणती मोगल काय धाडवा नरे जशी. उदयभान बलदंड वीर तलवार खेळती वीज जशी, तानाजीच्या समोर येता उल्का दोन जशा भिडती.
ढाल मोडली तानाजीची उदयभानही थारोळी, जीवापारचा वार करोनी तानाजी दे आरोळी. राजपुताचे रक्त भिडावे मराठमोळ्या सिंहाशी, अटीतटीचे युद्ध जाहले दोघेही धारा तीर्थी. तान्हा पडता गळून गेले हताश झाले वीर किती, दोर कापले लढा म्हणाला बापासाठी सूर्याजी. इंच इंच लढले उरलेले भगवा रुतला माथ्याशी, गड आला पण सिंह हरवला वदले तेव्हा छत्रपती. कोंढाण्यावर रक्त सांडले कर्तव्यासाठी ज्याने, भगव्यासाठी शिवराया शिवबासाठी हा सवंगडी. मरतानाही मैत्रीसाठी समिधा केली प्राणांची, कोंढाण्याला नाव मिळाले सिंहगडाचे त्या दिवशी, कोंढाण्याला नाव मिळाले सिंहगडाचे त्या दिवशी. पुढची कविता करुण रसातली, यशोधरेचं दुःख मांडणारी.
मी नाव थांबलेली नाही मला किनारा, तू चालशी पुढे रे मी मागचा पसारा. तू भाग्य कुंकवाचे आधार तूच माझा, जाणीव का नसावी माझी तथागताला. स्वप्नास ना दिसावी केव्हा पहाट माझ्या, येता तुला विरक्ती शिक्षा यशोधरेला. संसार मांडला मी आशा उरात होत्या, खोपान गुंफलेला तरी जीव गुंतलेला. सांगू कशी कुणाला मी मालिनीन आता, राज्ञी अभागिनी मी त्यागी महान झाला. आकाश मिळेना ज्या मी ती क्षितिज रेखा, स्पर्शून सूर्य फिरला अंधार पाय वाटा. भोई नको न मेणा मी चालतेच पायी, भोई नको न मेणा मी चालतेच पायी, बांधू पुन्हा कशाला या मुक्त कुंतलांना. आभूषणे नकोशी आयुष्यही नकोसे, मृत्यू मला न सोपा पाशात पाय माझे. शोधात जात आहे ते ज्ञान कोणते हे, काहीच ना विचारी ज्ञानी खरी प्रियाला. नाही दयाच आली सिद्धार्थ गौतमाला, नाही दयाच आली सिद्धार्थ गौतमाला, काहीच दोष नाही मी ती यशोधराना, काहीच दोष नाही मी ती यशोधराना.
मला वाटतं माझ्या कवितेपेक्षा सादरीकरण इतकं आर्त होतं की माझ्यापर्यंतच पोचलं. पुढची कविता शांत रसातली. कवितेचं शीर्षक आहे एकांत.
एकांताच्या देहावरती फुंकते मौन शहारा, अशी असावी सांज सांजरी, असा असावा वारा. प्रभा सोडून भरकटलेला व्हावे कधी शिकारा, आयुष्याला निवांततेचा असोच एक किनारा. निवांत वेळी तुडवीत रस्ता कधी गाठला माथा, दूर टेकडीवरती हाती सुजे घेतला गोता. आत वागुनी मनात माझ्या मीच मिळवतो थारा, आयुष्याला निवांततेचा असोच एक किनारा. हिरवे गाणे मनात रुळते कधी नदीच्या काठी, फुलपाखरू काळजातले फिरते गवतावरती. पाय मोकळे जळात सोडून मागे देह शहारा, आयुष्याला निवांततेचा असोच एक किनारा. एक असावी खिडकी हळवी पावसास जपणारी, अनंत इच्छा दिसे उमलल्या बाग मनाची झाली. झरझर सरसर थेंब लकाकत निथळत जावा पारा, आयुष्याला निवांततेचा असोच एक किनारा. भवताली मी खळखळ करते अन तो हलिप्त वेडा, गर्दीमध्ये असून सुद्धा आत उरे कोनाडा. सृजन देवते एकांती त्या लखलखतो गाभारा, आयुष्याला निवांततेचा असोच एक किनारा, आयुष्याला निवांततेचा असोच एक किनारा.
मला वाटतं या सादरीकरणासाठी मी यांच्या अखंड ऋणात राहीन. पुढचा रस आहे वत्सल रस. आम्ही बिभत्स रस आणि अद्भुत रस वेळेअभावी टाळले आहेत आणि वत्सल रस इथे सादर करतोय. वात्सल्याचे एक स्वरूप. जावळात कुरळ्याशा घमघमता धूपदाट, बाळगुटीची सहाण या इथेच कोपऱ्यात. ही इथेच बाज जुनी वेखंडाचा सुवास, लेक लाडकी इथेच राहिली 3 मास. शेक शेगडी धुपात हळवाची गोड खीर, थकले ना दमले ना वाटला मला न त्रास. कौतुकात काय काय केले कोरे प्रयास, डिंक बांध लाडवात खारका कधी तुपात. रात्र रात्र जाग जाग काळजी नवीच खास, लेक बाहुली अजून बाहुली नवी हातात. काल फोन वाजताच धडधडे असे उरात, पाठवा म्हणे विहीण व्याज मुद्दला सहित. अक्रूरा सवे जसा कृष्ण चालला सुखात, नातवंड लाडकेच वाटते तसेच आज. एकही सरेन काम मोकळ्या घरात आज, एकही सरेन काम मोकळ्या घरात आज.
काय दाटले न कळे का थकले गात्र गात्र. मला वाटतं प्रत्येक आईला कळलं असेल दुःख. काय भाग्य आईचे पेरलाय पारिजात, काय भाग्य आईचे पेरलाय पारिजात, दरवळली अत्तरे वेगळ्याच अंगणात, दरवळली अत्तरे वेगळ्याच अंगणात. पुढचा आवडता रस शृंगार, पण शृंगाराला उठाव येण्यासाठी स्त्रीचं वर्णन पुरुषाच्या तोंडून ऐकणं याच्यासारखी बहार नाही.
आणि हे वर्णन करायची संधी मला या वयात मिळाली. नेसली नवी नववार रूप अलवार, देह चरतार देखणी बाई, नजरेत मदन तलवार दिसावी धार, करे जो वार कोणवर जाई. ओठांची दुमडून रेघ अडवले मेघ, बटांची रेघ रुळावी गाली, चाफ्याचे इवले नाक पापणी पाक, चांदणी टाक गोंदला भारी. पळसावर दव थांबले तसे टेकले, मणी जोंधळे नथीचे ओठी, कानात कुडी हिरकणी जशी चांदणी, नभा अंगणी असावी काशी. घातला गळा गोफुनी नवा तन्मणी, मधोमध मणी जोंधळी पोत, त्याखाली पोहे हार लकाके फार नि चपला हार चिरकता पात. कस्तुरी जशी रानास तसा हा भास, दरवळे श्वास अत्तरी भाया, देखण्या कटी मेखला झुले शृंखला, दिसे मग बला मखमली काया. नाचला मोर वाकिला गोट भवतीला, उतावा दिला असा बांधला गुण खुडवता सकीला, दधी गाठ सोडली पुन्हा बांधली सैल दंडाला. हातात चुडा थाकात वाटल्या गोट, बांगड्या आत मनगटे भरली, तोऱ्यात चुडा किणकिणे बोल रुणझुणे, जशी ती पळे बोलण्या हरणी. पायात बांधले सैल नवे मंदिर, जरा गाफील कळाळून हसती, चालते अशी टेचात पुन्हा ठेक्यात तिच्या पायात लक्तरे माझी. चालते अशी टेचात पुन्हा ठेचात तिच्या पायात लक्तरे माझी.
खरं तर वाचायला पण अवघड असं वृत्त आहे, मदन तलवार वृत्त आहे हे, आणि ते फार मस्त पेललं तुम्ही सर, खूप खूप धन्यवाद. आता हा झाला पुरुषांनी व्यक्त केलेला शृंगार. स्त्रीचा शृंगार कसा असतो तो कृष्ण सखीच्या रूपात पाहूयात.
सांज सरली उरात सरे पुन्हाच रांगण, वाट पाहता पाहता आले डोळ्यांना जागण. निशब्दाच्या काठावर खोल शब्दांचं डुंबण, आर पार देहभानी फक्त उरला साजण. तुझा बाहुपाश जसा माझ्या देहाला कोंदण, घेत अथांगाचा वेध मन चांदण चांदण, मन चांदण चांदण.
रावा माझ्या मनातला, मागे तुझेच अंगण, देह सोनेरी पिसारा, घाली रिंगण रिंगण. अमूर्ताचे वेडे ध्यास, झाली कशी ही लागण, मन मीरा कधी राधा, कधी झाले गवळण. जीव गुंतला तुझ्यात, आता काय रे मागण, मोरपीस मखमली, कसं झालं जीव घेणं. योगी जरी तू निर्मोही, नित्य मोहित नूतन, पाश पायात माझिया तुझे पुढे ते चालण, पाश पायात माझिया तुझे पुढे ते चालण.
धन्यवाद. मैफिलीतली अखेरची कविता रौद्ररसामधली. रौद्ररसातलं खरं स्वरूप पाहावं तर महिषासूर मर्दिनीचं, तिच्या अवताराचं वर्णन. जन्मास दैत्य ये तात पाप होताच मानवा हाती, रंभाने केली चूक महिष संभोग दैत्य ये पोटी. जन्मला पुत्र बहुवेश असुर की महिष एक देहात, तप करून केले प्राप्त ब्रह्मदेवास मिळे वर त्यात. मागता मिळाले अभय नसावेच भय शिवा विष्णूंचे, यायचे येऊ दे मरण वामिनी तरुण तिच्या हातचे. महिषासर उतला दैत्य पातला व्रात्य छळे जगताला, भूतळी करी उत्पात वरी स्वर्गात घोर इंद्राला. भक्तीचा चढला माज बदलला बाज मातला नीच, स्वर्गावर केली मात इंद्रपत घेत नमविले देव. बांधले सुदर्शन चक्र शिवाचे नेत्र रंभपुत्राने, वचनात बद्ध हरिहर दिव्याने वर ब्रह्मदेवाने. हतबल झाले मग देव हरी महादेव योजली युक्ती, सृजनात ओतले प्राण करुण संधान निर्मिली शक्ती. प्रकटली महास्वामिनी सिंहवाहिनी पहा सामोरी. दशभुजाधारिणी घेत दहा नव अस्त्र मंगला गौरी. देखणी गौर पाहता असुर भाळला जाहला दीन, सुकुमार रूप सुंदरी अप्सरा खरी म्हणे जिंकीन. कोपली शांभवी तूर्त म्हणे हे मूर्ख तुझा मृत्यू मी, कडकडाट करुनी अस्त्र फेकते शस्त्र क्रूरा शांभवी. 9 दीस चालले युद्ध विश्व हे स्तब्ध क्रोध पाहोनी, सांडले केवडे रक्त मारिला दैत्य महामायेनी. मारून दैत्य वैष्णवी निजे मर्दिनी तारुणी जगता, जगदंब जाहली क्लांत होऊ दे शांत रमू दे आता. आरती करावी किती करावी स्तुती जगन्मातेची, स्त्री रूप नित्य नूतन करी रक्षण तारुणी नेशी, स्त्री रूप नित्य नूतन करी रक्षण तारुणी नेशी.
नूतन खूप सुंदर. इथे एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की 15 मिनिटाची वेळ पाळत त्यात केवढं वैविध्यपूर्ण सादरीकरण. आणि मला आवर्जून असं म्हणावंसं वाटतं की प्रत्येक कवितेचा छंद आणि वृत्त पण वेगळं वेगळं होतं आणि त्याच्या सादरीकरणात पण ते जाणवत होतं. तर आता आपण असं म्हणू शकतो की बँगलोरकरांनी एक असा एक छान कार्यक्रम करायला हवा ज्याच्यात हे दाखवून देता येईल की वैविध्य आणि वेळ याचा आपण किती छान मेळ बसवू शकतो. खूप खूप धन्यवाद.
अगदी नक्की. खूप खूप धन्यवाद.
खूप छान, सुंदर अभिव्यक्ती, खूपच छान.